नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी विज्ञान भाग दोन यामधील प्रकरण दुसरे सजीवातील जीवन प्रक्रिया भाग एक या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण सजीव व ऊर्जा निर्मिती या घटकाचा अभ्यास करणार आहोत. तत्पूर्वी आपण जी दोन प्रश्न आहेत ते पुस्तकात दिलेली आहेत त्यांनी आपल्याला. जरा डोके चालवामध्ये हा जो प्रश्न आहे, अनेक खेळांमध्ये खेळाडू खेळ खेळताना काही वेळा मध्यांतर घेऊन काही पदार्थांचे सेवन करतात, असे पदार्थ खेळाडू का घेत असावेत? आता यामध्ये खेळ खेळताना तुम्हाला माहिती आहे आपल्याला घाम येतो. घाम आला की आपल्या शरीरातलं पाणी काय होतं, कमी होतं. पाणी कमी होतं, त्यामुळे इलेक्ट्रोलाइट्सचं प्रमाणसुद्धा आपल्या शरीरातलं काय होतं, कमी होतं. त्यामुळे आपल्याला ऊर्जेची कमतरता जाणवते आणि पुढचा जो खेळ आहे तो खेळण्यासाठी आपल्याला उत्साह कमी वाटायला लागतो, ऊर्जा कमी वाटायला लागते आणि त्या पुढच्या खेळावर मग त्यामुळे त्याचा परिणाम होतो. तर हा परिणाम होऊ नये म्हणून खेळाडू काय करतात, खेळ खेळताना मध्ये मध्ये काही पदार्थांचं सेवन करतात, ज्याने त्यांना ऊर्जा सतत ऊर्जेचा पुरवठा त्यांना होत राहतो आणि त्यांचा खेळ चांगल्या पद्धतीने खेळला जातो. तर आता त्याच्यासाठीची जी तुम्हाला उत्तर आहे ते मी देते. आता पुढे थोडे आठवा म्हणून हा जो प्रश्न आहे, श्वसन म्हणजे काय, श्वसनाची क्रिया कशी घडते. श्वसन म्हणजे तुम्हाला माहीत आहे की आपण जेव्हा श्वास आत घेतो तेव्हा आपण काय करतो, वातावरणातील ऑक्सिजन आपल्या शरीरामध्ये घेतो आणि तो आपल्या फुफ्फुसामध्ये पोचवला जातो. आणि मग तो फुफ्फुसामध्ये जेव्हा आप ऑक्सिजन जातो तेव्हा आपल्या फुफ्फुसात जी कार्बन डायऑक्साईड असतो तो काय असतो, बाह्य श्वसनामार्फत परत वातावरणात नाकावाटे सोडला जातो. याला काय म्हणतात, श्वसन म्हणतात. आणि श्वसनाची क्रिया कशी घडते, तर जे लोहित रक्तकणिका असतात त्या काय करतात, हा जो घेतलेला श्वास असतो, ऑक्सिजन असतो, श्वासामार्फत घेतलेला ऑक्सिजन तो काय करतो, लोहित रक्तकणिकांच्या मार्फत पेशींपर्यंत पोहोचवला जातो. आणि मग पेशींमध्ये ज्या तंतुकणिका असतात त्या काय करतात, पेशी श्वसन करतात. मग श्वसनाच्या वेळी शोषून घेतलेल्या वायूतील ऑक्सिजनचा वापर ऊर्जा निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये केला जातो, म्हणजे त्यामुळे आपल्या शरीरामध्ये ऊर्जा निर्माण होते. आणि मग अन्न आणि ह्याच ऑक्सिजनमुळे काय होतं, <clears throat> अन्नघटकांचं ऑक्सिडीकरण होतं आणि ए टी पीच्या स्वरूपात ती ऊर्जा मुक्त व्हाय होते. तर अशा प्रकारे श्वसनाच्या श्वासोच्छ्वासाच्या क्रियेने श्वसन हे अविरत सुरू राहतं आणि ऊर्जेचा पुरवठा आपल्या शरीराला होत राहतो. तर आपला हा जो घटक आहे सजीव व ऊर्जा निर्मिती, तर ह्या घटकाच्या आधी हे दोन प्रश्न आपण अभ्यासलेले आहेत. तर आता त्यामध्ये बघा, इथे तुम्हाला एक आकृती दिसतीये आणि त्या आकृतीला त्यांनी काय सांगितले, आपल्याला नावं द्यायला सांगितलेली आहेत. त्याप्रमाणे इथे ती नावं दिलेली आहेत. आता तुम्हाला माहीत आहे की श्वसन हे जे आहे सजीवांमध्ये हे दोन स्तरांवर घडतं, एक शरीर स्तरावर आणि एक पेशी स्तरावरती घडते. शरीर स्तरावर म्हणजे कसं, तर नाकातून ऑक्सिजन आपल्या शरीरात घेतला जातो आणि कार्बन डायऑक्साईड शरीरातून बाहेर टाकला जातो. हे काय असतं, शरीरांतर्गत शरीर स्तरावर झालेलं श्वसन आहे. आणि जे पेशी स्तरावर जे स्व श्वसन होतं त्याच्यामध्ये काय होतं, अन्नपदार्थाचे ऑक्सिडीकरण होतं ऑक्सिजनच्या मदतीने किंवा ऑक्सिजन विनासुद्धा हे ऑक्सिडीकरण होतं. आणि जेव्हा आपल्या शरीरात आता शरीर स्तरावरचं जे आपलं श्वसन आहे त्याच्यामध्ये काय होतं, सभोवतालचं वातावरण आणि आपलं शरीर यांच्यामध्ये काय होत असतं, वायूंची देवाणघेवाण होते, म्हणजे ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईडची. तर याप्रमाणे आपला हा सजीव आणि ऊर्जा निर्मिती हा घटक इथे आपण बघितलेला आहे. तुम्हाला श्वसन म्हणजे काय आणि श्वसनाची क्रिया कशी घडते ह्याचं ह्या प्रश्नाचं उत्तर इथे आहे बघा. विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी ते सांगा पाहूमध्ये तीन प्रश्न विचारलेले आहेत. त्यातील पहिला प्रश्न बघा, ग्लुकोजच्या एका रेणूमध्ये सी, एच आणि ओ चे अनुक्रमे किती अणू असतात हे त्यांनी विचारलेलं आहे. तर आता ग्लुकोजच्या एका रेणूमध्ये तुम्हाला माहिती आहे, तुम्ही अन्न जेव्हा ए टी पी म्हणजे प्रकाश संश्लेषण क्रिया अभ्यासलेली आहे त्याच्यामध्ये सी एच ओचे किती अणू असतात हे बघितलेले आहेत. तर त्याच्यामध्ये सी म्हणजे कार्बनचे अणू सहा असतात, हायड्रोजनचे अणू बारा असतात आणि ऑक्सिजनचे अणू सहा असतात. म्हणजे C six H twelve O six ही ग्लुकोजची संज्ञा आहे हे तुम्हाला माहीत आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न त्यांनी विचारला, हे सर्व अणू एकमेकांना कोणत्या रासायनिक बंधाने जोडलेले असतात, तर ते एकमेकांना सहसंयुज बंधाने जोडलेले असतात. आणि रसायनशास्त्राच्या दृष्टिकोनातून एखाद्या रेणूचे ऑक्सिडीकरण होते म्हणजे नेमके काय होते, तर ऑक्सिडीकरण होते म्हणजे तो रेणू यांचे ऑक्सिजन मिळवतं व रेणूतून ऑक्सि इलेक्ट्रॉन कमी होतात. हे बघा, इथे ह्या प्रश्नांची उत्तरे याप्रमाणे दिलेली आहेत.